घड्याळामध्ये दुपारचे 12 वाजलेले असतात. तळेगाव पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी त्यांच्या कामामध्ये व्यस्त असतात. अचानक पोलीस स्टेशनमध्ये एक फोन येतो. समोरील व्यक्ती हा खूप घाबरलेला असतो. तो पोलिसांना म्हणतो, साहेब, मी गहुंजे या गावातून बोलत आहे. संतोष बोडके यांच्या शेतामध्ये त्यांच्या जावयाचा मृतदेह रक्ताच्या थारोळ्यात पडला आहे. ही माहिती मिळताच तळेगाव पोलीस घटनास्थळी दाखल होतात. शेताच्या आजूबाजूला मृतदेह पाहण्यासाठी लोकांनी गर्दी केलेली असती. पोलीस पथक लोकांना बाजूला सारतात आणि मृतदेहाची पाहणी करतात. मृतदेह हा रक्ताच्या थारोळ्यामध्ये पडलेला असतो. त्याच्या गळ्यावर धारदार चाकूने वार केलेले असतात. तसेच त्याच्या डोक्यामध्ये दगड घातलेला असतो. पोलीस मृतदेहाचा आणि घटनास्थळाचा पंचनामा करतात आणि मृतदेह पोस्टमार्टमसाठी पुणे येथील ससून रुग्णालयात पाठवून देतात. आता तळेगाव पोलीस आरोपीचा तपास सुरू करतात. पोलीस मयताच्या बायकोला आणि सासऱ्यांना या प्रकरणाबाबत माहिती विचारतात. तेव्हा पोलिसांना कळतं की मयत सूरज काळभोर याचे 1 महिन्यापूर्वीच लग्न झाले होते व बायकोला घेऊन तो कामानिमित्त सासरवाडीला आला होता. घरात बसून बोर झाल्यामुळे बायको आणि सूरज हे शेतामध्ये फेरफटका मारण्यासाठी गेलेले असतात. तेव्हा काही 3-4 गडी तोंडाला स्कार्फ बांधून येतात आणि सूरजला कोयत्याने मारहाण करून त्याचा गळा चिरतात आणि डोक्यामध्ये दगड घालून निघून जातात. ही माहिती समजल्यावर शहानिशा करण्यासाठी पोलीस ज्या ठिकाणी मर्डर झाला त्या ठिकाणी शेतामध्ये जातात. पण त्या ठिकाणी माणसांच्या चालण्याचे पावले वगैरे काही खुणा दिसत नाही. घरातील माणसे खोटी बोलत असतील अशी शंका आता पोलिसांना आली. ज्यावेळी सूरजची हत्या झाली त्यावेळी त्याच्यासोबत फक्त त्याची बायकोच होती. त्यांच्या लग्नाला फक्त 1 महिना झाला होता आणि सूरजचा असा निर्घृण खून झाला होता. पोलीस आता सूरजची बायको अंकिता हिची सेपरेट चौकशी करतात, पण ती प्रत्येक वेळेस प्रश्नांची वेगवेगळी उत्तरे देत असती. काही वेळेस ती म्हणायची 3 माणसे होती, तर काही वेळेस म्हणायची 4 माणसे होती. आता पोलिसांचा तिच्यावरचा संशय वाढला होता, पण ती काही खरं सांगत नव्हती. तेव्हा लेडीज पोलीस अधिकाऱ्यांनी तिला पोलिसी खाक्या दाखवल्या. तेव्हा ती पोपटासारखी बोलू लागली. तिने जे सत्य कथन केले ते ऐकून पोलिसांच्या तळपायाची आग मस्तकात गेली. फक्त 1 महिन्यापूर्वी लग्न झालेल्या अंकिताने तिच्या नवरा सूरजचा खून का केला असेल?
या प्रकरणाची सविस्तर माहिती घेण्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण पहा. सूरज काळभोर हा त्याच्या आईसोबत आकुर्डी येथे स्टार हॉस्पिटल परिसरात फ्लॅटमध्ये राहत होता. सूरजचे वडील लहानपणीच वारले होते. त्याचा सांभाळ त्याच्या आईनेच केला होता. सूरजची आई ही महानगरपालिकेच्या हॉस्पिटलमध्ये कामाला आहे. सूरजने त्याचे इंजिनिअरिंगचे शिक्षण पूर्ण केले होते आणि सध्या तो डिप्लोमा पॉलिटेक्निक कॉलेजवर काम करत होता. सूरजचे वय 28 वर्षे होते. सूरजचे नातेवाईक आता त्याच्यासाठी मुलगी शोधत होते. सूरज हा शांत आणि संयमी मुलगा होता. त्याला कसल्याही प्रकारचे व्यसन नव्हते. सूरजसाठी गहुंजे गावातील संतोष बोडके यांच्या अंकिता नावाच्या मुलीचे स्थळ आले. मुलगी पाहण्याचा कार्यक्रम पार पडला. दोघा वधूवरांनी एकमेकांना पसंती दर्शवली. एक महिन्यापूर्वी अंकिता आणि सूरज यांचा विवाह समाजाच्या रीतिरिवाजाप्रमाणे धूमधडाक्यात पार पडला होता. दोघांनीही आता त्यांच्या संसाराला सुरुवात केली होती. दोघेही खुश होते. दोघांना खुश पाहून सूरजच्या आईला देखील खूप आनंद होत होता. सूरज हा आता कॉलेजवर नोकरी करत होता, तर अंकिता ही घरकाम करत होती. दोघांचा संसार सुरळीत चालू होता. पण अलीकडे सूरज हा अंकिताचा शारीरिक व मानसिक छळ करत होता. शनिवारी रात्री सूरज काळभोरने बायको अंकिताचा शारीरिक छळ केला होता. या कारणामुळे अंकिता ही भयंकर संतापली होती. या त्रासाला कंटाळून तिने नवरा सूरजला संपवायचे असे ठरवले. यासाठी रविवारी सकाळी अंकिताने नवऱ्याला माहेरी म्हणजे गहुंजेला न्यायचं ठरवलं. तिकडे जाण्यापूर्वी तिने घरातील चाकू सोबत घेतला. पिंपरी चिंचवडच्या आकुर्डीमधील सूरजच्या घरातून ते सकाळी सकाळी निघाले. तिथून निघून दोघांनी प्रति शिर्डीत साईबाबांचे दर्शनही घेतले. मग ते दुपारी गहुंजे येथे त्याच्या सासरवाडीला पोहोचले. घरी बोर होते म्हणून ते नवरा बायको शेतामध्ये फेरफटका मारण्यासाठी गेले. शेतात पोहोचल्यावर अंकिताने लघुशंकेला जायचा बहाणा केला. थोडं नजरेआड जाऊन तिने नवऱ्यावर नजर ठेवली. नवरा बेसावध असल्याची खात्री केली आणि सोबत आणलेला चाकू बाहेर काढला. दबक्या पावलाने नवऱ्याजवळ जाऊन तिने मागून चाकूने त्याचा गळा चिरला आणि त्याला जमिनीवर ढकलून दिले. त्यानंतर त्याच्या डोक्यात दगड घातला आणि यात सूरजचा मृत्यू झाला, अशी माहिती अंकिताने पोलिसांना सांगितली.
आधी तिने ही हत्या 4-5 अज्ञात लोकांनी केल्याचा बनाव रचला होता. मात्र तिने सांगितलेल्या घटनाक्रमावर पोलिसांना संशय आला होता आणि उलट तपास करताना बायकोचे बिंग फुटले. तळेगाव पोलिसांनी अंकिताला अटक केली आहे. पोलिसांनी अवघ्या काही तासातच खुनाचा उलगडा केला होता. अशाच नवनवीन क्राईम स्टोरी ऐकण्यासाठी kalam 302 या मराठी चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, तसेच आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कळवा.